शपथविधी चालू असताना बहिष्कार टाकण्याचा हा प्रकार पहिल्यांदाच महाराष्ट्र विधानसभेच्या इतिहासात घडत आहे आणि हा दुर्दैवी आहे, कारण ज्या लोकांनी, जनतेने विश्वासाने आपल्याला विधानसभेत काम करण्यासाठी पाठवलेलं आहे त्या मॅन्डेटचा अवमान करत आपण अशा प्रकारचा बहिष्कार करत असाल तर संसदीय लोकशाहीला हे अशोभनीय असं कार्य आहे मला असं वाटतं. आणि बहिष्कार टाकून आपण स्वतःच्याच निवडी संदर्भात शंका उपस्थित करत आहात का, असा एक प्रकार किंवा अशी एक विचार हा लोकांसमोर येत आहे.
बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या यासाठी आग्रह जो आहे तो धरला जातो विरोधकांकडून. उत्तमराव जानकर असेल, nana patole आणि सुनील राऊत जे आहेत त्यांनी असं म्हटलं की आता आम्ही राजीनामे द्यायला सुद्धा तयार आहोत बॅलेट पेपरवर.
6 महिन्यापूर्वी जेव्हा निवडणुका या राज्यात झाल्या लोकसभेच्या, तेव्हा अशी मागणी का नाही केली गेली, ह्या प्रश्नाचं उत्तर प्रथम क्रमांकावर प्राप्त होणं आवश्यक आहे.
आज बऱ्याच जणांनी शपथ घेतलेली नाहीये, तर कसं असतं, कारण की जर शपथ नाही घेतली तर पुढच्या कामकाजात कशा पद्धतीने?
शपथ घेईपर्यंत विधानसभेच्या कामकाजात त्यांना सहभाग घ्यायला मिळणार नाही आणि त्यामुळे विधानसभेच्या कामकाजात भाग घ्यायचा असेल तर शपथ घेतल्याशिवाय आपण भाग घेऊ शकणार नाही.